धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती, मज सोडवी दातारा, भवापासोनी दुस्तरा. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा कराया दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पवन झालो चराचरी. मी कडा कुसरी काहीच नेने, बोलितो वचने अतिभाविका, एका जनार्दनी तुमचा दास, जयाची आस पुरवावी, तुमचा अनुग्रह लाधलो, पवन झालो
चराचरी.
जोडोनी कर चरणी ठेवितो माथा, चरणी ठेवितो माथा, परिसावे विनंती, परिसावे विनंती, माझ्या पंढरीनाथा. हो असो नसो भावालो तुझी आकाया, आलो तुझी आकाया, कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे, मजकडे पंढरी राया. वचन एका कमळापती, माझी जनकाची विनंती, कर जोडितो कथे काळी, आपण असावे जवळी. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा कराया दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पवन जाहलो चराचरी.
चराचरी.
ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसंवेद्यात्मरूपा, देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु, मने निवृत्ती दासो उदार तुझी. जो जयांचे केले स्मरण, होय सकळ विद्येंचे अधिकरण, तेची वंदो श्री चरण, श्री गुरूंचे ते नमस्कार आम्ही आता. वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरु हजार बार
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव हजार बार वंदना.
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना। बार बार वंदना, बार बार वंदना,
हजार बार वंदना, बार बार वंदना,
बार बार वंदना, हजार बार वंदना.
बार बार वंदना, हजार बार वंदना.
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री
साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु, कृष्णं वंदे
जगद्गुरु.
शरण शरण हनुमंता तुम्हा रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा, मज जावा सुगटा.
गावा
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी आपण समस्त संत समुदायाच्या सेवेकरिता निवडलेलं पुष्प जगदवंदनीय महाराष्ट्र भूषण तीरगावी आध्यात्मिक क्रांती करणारे महान सत्पुरुष संत मांदी याडीमध्ये वरिष्ठ स्थान असलेले सगळ्यांचे लाडके असलेले गोरोबा काका, काका अशी पदवी ज्यांना होती असे महान संत आणि महान संतांची आज 702वी पुण्यतिथी आहे. कितवी? अनादी काळापासून चालत असलेला हा वसा, ज्या वशाचे तुम्ही आपण सगळेजण मात्र उत्तराधिकारी झालो. जे जे उत्तराधिकारी झाले त्यांनी मात्र या ठिकाणी साधू संतांचं आगमनही लक्षात ठेवलं आणि या भौतिक युगातून आपलं जाणं सुद्धा लक्षात ठेवलं. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
साधू येतात तोही पुण्यवान दिवस असतो आणि साधू या लोकाची यात्रा संपवून तुमच्या आपल्यातनं निघून जातात तो सुद्धा महान पर्वणी किंवा पर्वकाळ असतो. आणि आजचा असा हा महान पर्वणीचा दिवस गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही आपण सगळेजण, तुम्ही आम्ही खेडी मेडी गदारोडी आनंदे या अन्वय न्यायाने आपलं पुण्यक्षेत्र कुठलं नगर, श्रीहरिनगरमध्ये आपण उजवत असतो. ऐन कैन कोणत्याही का प्रकारे होईना समाजात मात्र आलेलं अज्ञानाचं आवरण बाद करण्यासाठी तुमच्या आपल्यावर येणारं जे काही अज्ञानाचं पगड आहे आणि त्या पडडाला बाद करण्यासाठी साधू महात्म्यांनी ही युक्ती लावून ठेवलेली आहे की बाबा आम्ही ज्या रस्त्याने गेलो तो रस्ता आपलासा करा. संत तुकोबाराय म्हणतात, मार्ग दावुनी गेले आधी, मार्ग दावुनी
गेले
न पडे गुंथा कोठे काही. साधू संतांच्या मार्गस्थ तुम्ही आपण जर का झालो तर कुठल्याही प्रकारचा गुंथा मात्र त्या ठिकाणी गटांगड्या जीव खात नाही. कारण सोजवड असलेला ज्ञान मार्ग साधू संत तुम्हा आपल्याला प्रदान करतात, सांगतात, दाखवतात. नव्हे नव्हे तर हात धरून त्या रस्त्यावर चालायला शिकवतात. आणि अशा सोजवळ मार्गाचा ज्यांनी अंगीकार केला त्यांच्यासाठी संत महात्मे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते. आमचेही अगोदर आमचे साधू आले आणि रस्ता दाखवून गेले आणि त्या रस्त्यावर जे जे चालले त्यांना कुठल्याही प्रकारची भीती शिल्लक राहत नाही. आणि तुमच्या आपल्या जीवनात सुद्धा सगळ्यात मोठी जर का भीती असेल तर ती म्हणजे काय? एकच भीती आहे, ती म्हणजे मरणाची. असा एखाद माणूस निवडून दाखवा त्याला मरणाची भीती नाही आहे, कोणी नाही. जो जो प्राणी जन्माला आला त्या प्राण्याला सर्वात जास्त जर भीती असेल तर ती म्हणजे मरणाची. आणि जन्म मरणाच्या भीतीला माणूस मात्र घाबरतो, दुसरी त्याला कुठलीही भीती नाही. ऐन शेंड्यावर जाऊन पोचला, वार्धक्य आलं, जर जर स्थिती झाली, एखाद्याने विचारावं बाबा कधी जाता, बाबा म्हणता अजून काही टाइम झालेला, अजून इच्छा. हा, म्हणजे मरणाचं कोणालाही गोड वाटत नाही. पण साधू महात्मे म्हणतात आम्ही आमच्या मरणाला समीप जातो, जवळ जातो, रोज आठवण करतो, कधी येशील रे काळोबा, कधी खाशील रे काळोबा, कधी येशील काळोबा, कधी येशील, कधी या देहाला खाशील, जेणेकरून या देहाच्या पिढेतून मी सुटेल. पण तुमचं आपलं उलट गणित आहे, तुमचं आपलं उलट गणित आहे. काळाला आम्ही दूर लोटण्याचा प्रयत्न करतो, काळाशी आमचा संबंध ठेवत नाही. आणि ज्याने एकदा काळाशी मैत्री तोडली तो लवकर जातो. काळाशी मैत्री तोडली तर लवकर जातो. पण जो काळाशी मैत्री करतो, सोपी गोष्ट सांगतो, श्रीमंताशी मैत्री झाली तर तुम्हाला घडी घडी पैसे मागितले तरी तो पुरवतो. का असं म्हणतो, नाही येत पैसे संपले, आजपासून भेटणार नाही. एका श्रीमंत माणसाची मैत्री तुम्हा आपल्याला पूरक ठरते. तद्वत ज्यांनी ज्यांनी काळाशी गाठ बांधून घेतली, देवा कधी घेऊन जाल? तयार आहे. देवा कधी घेऊन जाल? तयार आहे. एखाद्याने आपल्याला पैसे दिले आणि ते पैसे आपण संगुडून ठेवले, एकत्रित केले आणि त्या पैसेदाराला सांगितलं की बाबा तुमचे पैसे माझ्याकडे शिल्लक आहेत, घेऊन जा. समोरचा व्यक्ती काय म्हणतो? लया लया लया. तो म्हणत नाही, तो म्हणतो राहू द्या ना, अजून मला ही अडचण नाही, तुमची अजून अडचण असली तर भागवा. एका श्रीमंत्याच्या ठेवीचा जो विचार आहे तो ठेवीदार तुमच्यावर जसा भरोसा ठेवतो, तद्वत काळाला सामोर जाऊन जर का तुम्ही नमस्कार केला, नतमस्तक झाला, तर काळ म्हणतो तुमची अजून गरज आहे, तुम्हाला नेणार नाही. पण जर कान चुकारपणा कया काढले पाठमोरा व्हायना की देव म्हणतो अरे गिराईक आपलं आहे, लगेच धरलाय. साधू महात्मे म्हणतात लोका काळ खाय आम्ही माथा देऊ पाय काळाच्या. लोकांना काळ खाईल पण मात्र आम्ही त्या काळाच्या डोक्यावर पाय ठेवून पुढे जाऊ. तद्वत तुमची आपली स्थिती तयार व्हावी म्हणून साधू महात्म्यांनी हा रस्ता दाखवला, निका रस्ता दाखवला की बाबा घाबरू नका, घाबरल्याने काही फायदा होणार नाही. तुम्हाला म्हटलं की सकाळी 4 वाजता आपल्या सुरत नगरीमध्ये भूकंप येणार आहे. कितला जण झोपतील?
एक बी नाही झोपलं.
सकाळी 4 वाजता 12 वाजणार, 1 वाजणार, 1:30 वाजणार, 1:45 वाजणार, 2 वाजणार. कितला वाजा दूर चाले? 4 नाही, जो हालत नाही तो दूर चाले, नाही का? साधू महात्मे म्हणतात घाबरू नका, घाबरून फायदा नाही. नाहीतरी देहाचा जर विचार केला, देह काळाचे भातुके, देह काळाचे भातुके,
देह काळाचे भातुके, देह काळाचे भातुके,
न ठेवा नीट नेटके, न ठेवा नीट नेटके,
न ठेवा नित नेटके, न ठेवा नित नेटके,
याच्यावरी तेची लोके, याच्यावरी तेची लोके,
याच्यावरी तेची लोके, याच्यावरी तेची लोके,
तपला असे काळ यावरी,
तपला असे काळ यावरी,
तपला असे काळ यावरी,
ओ तपला असे काळ यावरी,
हो, ज्याप्रमाणे उंदरावर मांजरीची मात्र टप असते, टप ते सोडत नाही, त्याप्रमाणे साधू महात्मे म्हणतात हे भातुक म्हणजे खाणं आहे, काळाचं टपलेलं आहे, टपलेलं.
घडी घडी काळ वाटयाची पाहे, घडी घडी काळ वाटयाची पाहे. अजून किती आहे अवकाश, अजून किती आहे अवकाश, घडी घडी काळ वाटयाची पाहे, घडी घडी काळ वाटयाची पाहे.
लेट झालेला माणूस ST स्टँडवर थांबतो, 7 वाजेची शेवटची ST निघून जाते आणि निघून गेल्यानंतर तो गाडींची वाट पाहतो, कधी येईल कधी येईल. तद्वत काळ सुद्धा याची घडी घडी वाट पाहतो, प्रत्येक घडीला काळ याची वाट पाहतो. म्हणून साधू महात्म्यांनी निर्णय केला. दुसरा तिसरा निर्णय तुमच्या आपल्यासारखा गावठी निर्णय केला नाही. ते म्हणतात साधूंनी जी रीत दाखवली त्या रीतीचा आम्ही निर्णय करतो. साधूंनी काय रीत दाखवली? संत महात्मे म्हणतात जे पुढे गेले ते निधाई झाले, जे जे याच्या पुढे गेले ते निधाई झाले, त्यांना भीती राहिली नाही. मग निधाई कशाने झाले? कशाने निधाई होतो माणूस? कर्ज बेजार आणि कर्ज रहित दोन व्यक्ती असतात. कर्जाने बेजार झालेल्याकडे जा, तो चहा पाजेल, पाणी पाजेल, पण ज्यांकडे पैसा ठेवायला जागा नाही त्यांकडे जा, तो म्हणा पिंटे देखते यानं काय अकल तर हा तू चहा पाजव नाही का बरं? त्याला माहिती मला यांनी काही गरज नाही. पण जो चहा पाजस पाणी पाजस त्याला माहिती यांनी कवय बी गरज पडे नाही का? मग साधू संत सुद्धा काळाप्रती त्यांचा तोच भाव आहे. ते म्हणतात काळाला दारी येऊ द्या, माझं काही घेणं देणं आहे त्याच्याशी, आम्हाला काही घेणं देणं नाही. कशा पायी घेणं देणं नाही याचा आपण विचार करायचा. कशा पायी घेणं देणं नसेल साधूंचं. साधूंकडे एकच रीत होती, ते म्हणतात आम्हाला आमच्या साधूंनी शिकवलेली रीत तुम्हाला सांगतो, सदानाम घोष करू हरी.
सदा
तेने सदा चित्ता समाधान.
तेरे सदा चित्त समाधान, तेरे सदा चित्त समाधान.
हो, आमच्याकडे रीत आहे, आम्ही सदोदित नाम चिंतनात राहतो, सदा नाम घोष करू हरी कथा, जेणे सदा चित्ता समाधान. ज्या ठिकाणी समाधान आहे त्या ठिकाणी काळाची चालत नाही. आणि तीच रीत साधू महात्म्यांनी आपल्या अंतःकरणामध्ये धारण केली. गोरोबा काका एका उच्च धार्मिक कुटुंबामध्ये जन्माला आले. कुटुंबाची परंपरा माझ्या वडिलांची मिराशी गा देवा प्रभू, तुझ्या नामाव्यतिरिक्त मला दुसरं काही गोड वाटत नाही. रास असली पाहिजे. रास जर का आध्यात्मिक असेल, जर का आंबा गोड आणि गोड असलेला आंबा तुम्ही उगवलेला असेल तर बीज जसं आहे तसंच त्याचं फळ आल्या वाचून राहणार नाही. कारण शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी. भगवंताच्या कारणी ज्या ज्या जीवाचा देह लागतो तो देह पवित्र असतो, तो आत्मा एकदम शुद्ध आत्मा असतो. आणि अशा शुद्ध कुळामध्ये जन्माला आलेले गोरोबा काका, त्यांचा दुसरा तिसरा कुठलाही उद्योग उद्यम नव्हता. आलेल्या कामामध्ये सहज रत राहायची. कामा माझी काम, काही म्हणा रामनाम, अशा अन्वय न्यायाने जीवन काढणारे आमचे परम हृदयस्थान असलेले गोरोबा काका. आणि गोरोबा काकांचा उद्योगच तो होता अभंगाचं प्रथम चरण.
केशवाचे ध्यान धरुनिया
संत महात्म्यांचा उद्योग होता. गोरोबा_काका काम करत नव्हते अशातला भाग नाही. प्रारब्धानुरूप जे कर्म त्यांच्या वाट्यावर आलेलं होतं त्या कर्मामध्ये माझ्या परमात्म्यांना पाहून अंतकरणाच्या ठिकाणी एक भक्तीची ठेवण तयार केली आणि त्या ठेवणी अनुरूप केशवाचे ध्यान धरोनी अंतरी मृत्यू के माझारी नाचत असे.
काम सुद्धा सोपं व्हायचं आणि भक्ती सुद्धा उदंड वाढायची. आणि अशा उदंड भक्तीचा नाद लागलेले गोरोबा काका देवाला एक क्षण सुद्धा विसरत नव्हते. कर्मप्रधान असलेले गोरोबा काका भक्तिप्रधान सूत्राचा विचार आपल्या सद्गुरूंच्या मार्फत समजून घेऊन त्याचा शिक्कामोर्तब भाव तयार करत होते. आणि तो भाव म्हणजे केशवाचे ध्यान धरुणी अंतरी मृत्यू के माझारी नाचत असे.